आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
भाजपच्या वतीनं डॉक्टर योगिता चौरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. Dhule जिल्ह्यातील पिंपळनेर नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपच्या वतीनं डॉक्टर योगिता चौरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. Dhule जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पहिल्यांदाच होणाऱ्या पिंपळनेर नगर परिषदसाठी नगराध्यक्षपदाचा अर्ज दाखल करण्यासाठी भाजपच्या वतीनं जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यावेळी माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार कुणाल पाटील यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पिंपळनेर नगर परिषदच्या निवडणुकीत महायुतीतील भाजप व शिवसेनेतर्फे स्वतंत्र नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले असून नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणात भाजप व शिवसेना आमने सामने लढणार आहेत. दरम्यान पिंपळनेर शहराचा विकास हाच आमचा अजेंडा असून पिंपळनेर नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकेल असा विश्वास माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी व्यक्त केलाय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आज अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये पिंपळनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचा आणि वीसही नगरसेवकांच्या उमेदवारीचा अर्ज आम्ही या ठिकाणी दाखल करतो आहोत. अतिप्रचंड अशी ही रॅली आज संपूर्ण पिंपळनेर शहरामध्ये निघाली आणि उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व पिंपळनेरच्या नागरिकांनी या रॅलीला दिलेला आहे आणि लोकांनी त्यांच्या या प्रतिसादामध्ये दाखवून दिलंय की पिंपळनेर नगर परिषदेवरती भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असं वातावरण या संपूर्ण पिंपळनेरमध्ये निर्माण झालंय. आणि त्यामुळे आम्हाला सर्वांना खात्री आहे की दोन तारखेला ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी मतपेटीमध्ये कमळाच्या चिन्हावरती एवढे मतं पडतील की सर्वात जास्त मतांनी आमच्या नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक हे निवडून आलेले आपल्याला सर्वांना दिसतील. या रॅलीला सम-, समाविष्ट झालेल्या सर्व नागरिकांना आम्ही खूप खूप मनापासून धन्यवाद देतोय.
पिंपळनेर शहरात भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सौभाग्यवती योगिता चौरे यांचा उमेदवारी अर्ज आणि दहा प्रभागातील वीस नगरसेवक यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या मोठ्या रॅलीने आम्ही इथं आलेलो आहोत. आपण सगळीकडे बघत असाल तर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि जेव्हा रॅली निघत होती तर उमेदवाराच्या विषयी असलेलं गुडविल आम्हाला रॅलीमध्ये दिसत होतं आणि केंद्रात आपले लाडके पंतप्रधान मोदी साहेबांच्या योजना घरोघरी पोहोचलेल्या आहेत. आपले मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, त्यांच्या लाडक्या बहिणी आणि त्यांनी केलेल्या अनेक विकास कामाच्या माध्यमातून या पिंपळनेरच्या जनतेने ठरवलं की भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष निवडून द्यायचा आणि म्हणून आम्हाला पूर्ण खात्री आहे, प्रचंड मतांनी भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून येईल, त्याचप्रमाणे सगळे नगरसेवक निवडून येतील.
बाबासाहेब एकीकडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.